नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता बारावी या वर्गातील मराठी युवक भारती या पुस्तकातील सहावी गझल या ठिकाणी अभ्यासणार आहोत. ही गझल आहे सुरेश भट यांची. सुप्रसिद्ध असे कवी आहेत, पत्रकार आहेत, संपादक आहेत आणि गझल हा जो प्रकार आहे, काव्य प्रकार, तो त्यांनी फेमस केलेला आहे. आणि यांची ही गझल मला वाटतं एका सिरियलला सुद्धा या गझल हे गाणं लावलेलं होतं. ती गझल आपण शिकण्यापूर्वी या ठिकाणी सुरेख तुमच्या सुमधुर आवाजामध्ये या ठिकाणी आपण गाणार आहोत. तर आपण सर्व तयार आहात? हां, आणि तुम्ही जेवढ्या जोराचा आवाज काढला तेवढी रेकॉर्डिंग तुमची चांगली होईल. आवाज आला पाहिजे ना तुमचा व्हिडिओमध्ये. तर माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे, थोडीशी मोठी करते मी त्याची साईज. रंगुनी रंगात साऱ्या rangmajhawegala,
रंगुनी रंगात साऱ्या rangmajhawegala,
गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा,
गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा,
कोण जाणे कोठुनी या सावल्या आल्या पुढे,
कोण जाणे कोठुनी या सावल्या आल्या पुढे,
मी असा की लागतीन या सावल्यांच्याही झळा,
मी असा की लागती या सावल्यांच्याही झळा,
राहती माझ्या सवेंही नासवेन गीतांपरी,
राहती माझ्या सवेही आसवे गीतांपरी,
हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा,
हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा,
कोण त्या काळीन कळेना मी जगाया लागलो,
कोण त्या काळी कळेना मी जगाया लागलो,
अन कुठे आयुष्य गेलेन कापुनी माझा गळा,
कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा,
सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा,
सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा,
चालणारा पांगळा अन पाहणारा आंधळा,
चालणारा पांगळा अन पाहणारा आंधळा,
माणसांच्या मध्यरात्रीन हिंडणारा सूर्य मी,
माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी.
माझियासाठी न माझा पेटण्याचा सोहळा.
माझियासाठी न माझा पेटण्याचा सोहळा.
रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा.
रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा.
गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा.
गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा.
धन्यवाद. छान म्हटली कविता. अभिनंदन तुमचं.